तर हे पहा, काल आपण कार्यात्मक व्याकरण या घटकांतर्गत शब्दांच्या जाती यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे उपघटक पाहिले होते. आज आपण लिंग हा घटक पाहणार आहोत. या लिंग या घटकामध्ये हे पहा, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग या तीन प्रकारचे लिंग आहेत मराठी भाषेमध्ये. नाम आणि सर्वनाम अशा या पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग या प्रकारामध्ये सांगितले जाते. तर आता पुल्लिंग कशा पद्धतीचं असतं, स्त्रीलिंग कसे आहे, नपुसकलिंग कसे आहे हे आपण पाहणार आहोत. तर हे पहा, ज्या नामावरून किंवा सर्वनामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंगी असतं. उदाहरणार्थ हे बघा कसे असतात, पुरुष जातीचा बोध कसा होतो बघा. नेहल काम करतो, नेहल नाम, तो अभ्यास करतो, तो सर्वनाम आहे. याच्यावरून काय होतं, तो म्हणजे पुरुष आहे, आपण पुरुषाला तो म्हणतो. मग त्यामुळे अशी जी वाक्य आहेत ही वाक्ये पुल्लिंगी असतात. त्यानंतर बघा, स्त्रीलिंगी कसे असतात, ज्या नामावरून अथवा सर्वनामावरून स्त्री जातीचा ज्यावेळेस आपल्याला बोध होतो त्यावेळेस ते स्त्रीलिंगी असते. आता त्याचे नाम आणि सर्वनाम कशा पद्धतीचे आहेत हे पाहूया, असतात ते पाहूया. हे बघा, या ठिकाणी मी वाक्य लिहिले आहेत. स्वरा लंगडी खेळते, ती जेवणार आहे. ज्या ठिकाणी स्त्रीलिंगी असतं त्यावेळेस आपण काय करतो, ती वापरतो. मगाशी आपण बघितलं पुल्लिंगीला आपण तो वापरतो, तर स्त्रीलिंगीला आपण काय वापरतो, ती वापरतो. आणि हे नाम आहे, नाम हे पुरुषांचं आहे का स्त्रियांचं आहे, हे स्त्रियांचं आहे, त्यामुळे अशी वाक्ये ही स्त्रीलिंगी असतात. आता बघा, नपुसक लिंग लिंगी म्हणजे काय, पुन्हा म्हणजे कसे असतात बघा. या ठिकाणी बघा, बोध नाही म्हणजे कशाचाच बोध होत नाही. पुल्लिंग म्हणजे पुरुष जातीचाही बोध होत नाही आणि स्त्री जातीचाही बोध होत नाही. अशी जी नामं आहेत किंवा जी सर्वनामं आहेत ती सर्व कशी असतात, तर ती सर्व नपुसक लिंगी असतात. आता या ठिकाणी पहा, कापड हिरवे आहे, ते गाईचे वासरू आहे. याच्यावरून आता कापड, ते कापड म्हणतो आपण, म्हणतो का नाही का? तो कापड, ती कापड म्हणतो का? नाही, ते कापड म्हणतो. मग ते म्हटल्यावर पुरुष जातीचाही बोध होत नाही आणि स्त्री जातीचाही होत नाही. ते गाईचे वासरू आहे, बरोबर की नाही? असं ज्यावेळेस आपण म्हणतो तो नेही बोध म्हणजे तो पण होत नाही, म्हणजे पुरुष जातीचा बोध होत नाही, ती पण होत नाही म्हणजे स्त्री जातीचा बोध होत नाही, कोणत्याच जातीचा बोध होत नाही, त्यावेळेस ते कोणतं लिंग असतं? नपुसक लिंग असतं. या ठिकाणी लक्ष द्या, यामध्ये महत्वाच्या हे तीन एकांकी शब्द, एकाक्षरी शब्द आहेत, तो, ती आणि ते. हे तीनच शब्द आपण काय करायचे, लक्षात ठेवायचे. ज्या वेळेस तो हा शब्द वापरला जातो त्यावेळेस पुल्लिंगी नावाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो. ती म्हणजेच स्त्रीलिंगी नावाचा उल्लेख तीने केला जातो आणि नपुसकलिंगी नामाचा उल्लेख तेने केला जातो. म्हणून ह्या तीन शब्द अतिशय महत्वाचे आहेत, तो, ती आणि ते. लिंग ज्यावेळेस आपण ओळखतो त्यावेळेस नामाच्या पाठीमागे तो, ती, ते हे शब्द वापरून आपण काय करायचे, नामाचं लिंग ठरवायचे. आता ते कसे ते आपण पाहूया. या ठिकाणी पहा, तो आंबा, तो गणेश, तो वाघ. तो आंबा, आंब्याला काय म्हणतो आपण? तो आंबा. आपण म्हणतो का ती आंबा किंवा ते आंबा म्हणतो का? नाही, तो आंबा म्हणतो. तो गणेश, एखादा मुलाचं नाव असेल तर त्याला आपण तो म्हणतो. ती म्हणतो का? ती गणेश म्हणायला येईल का किंवा ते गणेश म्हण म्हणतो का? नाही, तो गणेश, तो वाघ. अशाच प्रकारे ती म्हणजे बघा, ती काही आपण म्हणतो ती नदी, ती पोळी, ती मुलगी, हे सगळे नपुसक लिंगी शब्द आहेत. आता या ठिकाणी बघा आपण काय म्हणलो, ती नदी, नदीला तो ते म्हणतो का आपण? नाही म्हणत. पोळी माहिती ना पोळी, मग पोळीला आपण तो पोळी दे म्हणतो का आईला? काय म्हणतो? ती पोळी म्हणतो. किंवा ती मुलगी, एखादी मुलगी असेल तर तिला तो तो म्हणतो का? तो मुलगी नाही म्हणत आपण, काय म्हणतो? ती मुलगी असे म्हणतो. आता याच्यामध्ये नपुसक लिंगीमध्ये बघा, ते वासरू म्हणतो का नाही आपण? वासरू, ते वासरू. ते फूल, झाडाचं फूल असेल त्याला म्हणतो का नाही आपण? ते फूल.
ते पान. आता या ठिकाणी बघा, ते वासरू, गाईचं वासरू जे असतं त्याला आपण म्हणतो का तो वासरू, ते वा ती वासरू म्हणतो का आपण? नाही, ती गाय म्हणतो, परंतु वासरू म्हणल्यावर ते वासरू असं म्हणतो. ते फूल, तो फूल, ती फूल म्हणतो का? नाही, ते फूल म्हणतो. आणि ते पान, हे अशा प्रकारच्या शब्दांवरून पाठीमागं हे शब्द तो, ती, ते लावायचं आणि त्यावरून आपण काय करायचं, लिंग ओळखायचं असतं. आता हे लिंग ओळखण्याचे अजून काही नियम आहेत, ते नियम आपण पाहूया. बघा, याचा पहिला नियम आपण पाहूया, लिंग ओळखण्याचा नियम. अनेक वचनी नामाचं जर आपण लिंग ठरवायचं असेल तर त्यावेळेस काय करावं लागतं, प्रथम त्याचं एकवचनी नामात रूपांतर करायचं आणि एकवचनी नामात रूपांतर केल्यानंतर त्याच्या पाठीमागे तो, ती, ते हे शब्द जोडून काय करायचं, त्याचं लिंग ठरवायचं. उदाहरणार्थ आपल्याला घरे हा शब्द दिलाय, घरे. आता हे घरे एकवचनी का अनेकवचनी? एक असेल तर आपण घर म्हणतो, अनेक असतील तर काय म्हणतो, घरे म्हणतो. त्यामुळं हे अनेक वचनी, बरोबर. या अनेक वचनीचं काय करायचं, एक वचनीमध्ये रूपांतर करून घ्यायचं. तर एक वचनीमध्ये याचं रूपांतर काय आहे, घर आहे की नाही, घर. मग आपण आता याच्यामध्ये तो, ती, ते हे शब्द त्याच्या पाठीमागं जोडून कोणतं लिंग हे बघायचं. तो घर म्हणतो का आपण, ती घर म्हणतो का, ते घर म्हणतो का? म्हणतो. काय म्हणतो आपण? ते घर. म्हणून हा घर काय आहे, नपुसक लिंगी आहे. कसा आहे? नपुसक लिंगी. अशा पद्धतीनं अनेक वचनी नामाचं एक वचन करायचं आणि मग त्याचं काय करायचं, लिंग ठरवायचं आहे. याचा दुसरा नियम आहे आदरार्थी नामे. बघा, आदरार्थी, आदरार्थी म्हणजे काय, आजोबा, बाबा, गांधीजी, काका यांच्या पाठीमागे आदरामुळे आपण काय करतो, ते हा शब्द जरी जोडत असलो तरी ती सर्व नामे कशी इथं पुल्लिंगी आहेत. उदाहरणार्थ आता आदरार्थी आपण म्हणतो ते आजोबा म्हणतो का नाही, ते आजोबा असं म्हणतो आपण, म्हणून हे का नपुसकलिंगी आहे का? नाही. हे आदरार्थी नाम आहेत, त्यांना आपण काय करतो, आदराने ते म्हणत असतो. ते तरी ही काय झाली, आदरार्थी, आदरार्थानं ते म्हणतो, म्हणून हे नपुसकलिंगी नाही. हे काय आहे,
पुल्लिंगी.
पुल्लिंगी आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा परत म्हणतो ते काका, ते गांधीजी म्हणतो की नाही आपण? हे कशासाठी म्हणतो आपण? हे ते आदरार्थी आपण काय करतो, त्यांच्या पाठीमागं ते जोडतो. परंतु ही सर्व नामं कशी आहेत? पुल्लिंगी आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा याचा नियम काय आहे ते बघा, जोड शब्दाचे लिंग. आता उदाहरणार्थ हा शब्द आहे मीठ भाकरी, हा जोड शब्द आहे की नाही? याचं लिंग ठरवायचंय. याचं लिंग ठरवत असताना आता मीठ जर आपण घेतला मीठ, तर तो काय झाला? ते, ते मीठ म्हणतो आपण, बरोबर, नपुसकलिंगी. भाकरी, भाकरीला काय म्हणतो आपण? ती म्हणतो, ती भाकरी. हा झाला स्त्रीलिंगी. एक आहे स्त्रीलिंगी आणि एक नपुसकलिंगी आहे. मग याच्यावरून आपल्याला लिंग ओळखता येतं का? नाही. तर असे जोड शब्द आल्यावर काय करायचं असतं, तर या जोड शब्दातला दुसरा शब्द कोणता आहे बघायचा. दुसरा शब्द कोणता आहे तो बघायचा. याच्यातला पहिला शब्द मीठ आहे, दुसरा शब्द भाकरी. दुसरा शब्द काय आहे? भाकरी. मग या भाकरीचं लिंग कोणतं आहे? आपण म्हणतो पाठीमागे शब्द लावून घेऊया आपण, ती भाकरी. आणि ती म्हटलं की तेच काय झालं? स्त्रीलिंग झालं. काय झालं? स्त्रीलिंग. म्हणून मीठ भाकरी हा पूर्ण शब्द कसा आहे? स्त्रीलिंगी आहे. म्हणजे जोड शब्दात असतील तर शेवटच्या दुसऱ्या शब्दावरून आपण काय करायचं आहे, त्याचं लिंग ठरवायचं आहे. अशा पद्धतीने हे लिंग ओळखण्याचे काही नियम आहेत. यातील घटकावर आधारित जे काही प्रश्न आहेत याचा तुम्ही नीट विचार करून हे प्रश्न काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. हे बघा, उभयलिंगी. उभयलिंगी म्हणजे काय किंवा कोणाला म्हणायचं की काही शब्द हे पुल्लिंगमध्ये येतात आणि स्त्रीलिंगमध्येही येतात, त्यांना काय म्हणायचं? उभयलिंगी. काय म्हणायचं? उभयलिंगी. मग याच्यामध्ये कोण असतं बघा, डॉक्टर. डॉक्टर स्त्रीलिंगीमध्ये पण येतं आणि पुल्लिंगीमध्ये पण येतं. म्हणतो नाही आपण, ती मुलगी डॉक्टर आहे, तो मुलगा डॉक्टर आहे, म्हणजे स्त्रीलिंगी पण झालं पुल्लिंगी पण झालं. त्याचप्रमाणे वकील, इंजिनियर असे जे काही शब्द आहेत हे पुल्लिंगीमध्ये पण येतात आणि स्त्रीलिंगीमध्ये पण येतात. त्यांना काय म्हणायचं असतं? उभयलिंगी असं म्हटलं जातं.